नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मार्गदर्शक तत्व बघत आहोत. त्यामध्ये कम्बाईन पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेला जे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत ते आपण बघत आहोत. त्यामध्ये आपला आजचा दुसरा व्हिडिओ आहे. ठीक आहे, पहिला व्हिडिओ प्रत्येकाने जाऊन बघायचा आहे, कारण तो जर व्हिडिओ बघितला तर याच्यातले प्रश्न अगदी सोपे वाटतील आणि त्याच्यात मी खूप साऱ्या बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल हे सगळे चार्ट मी करून घेतलेले आहेत की कोणत्या घटना दुरुस्तीने कोणते मार्गदर्शक तत्व ॲड झालेले आहेत, पाठ कशा पद्धतीने करायचं आहे, मार्गदर्शक तत्वांचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलं आहे, गांधीवादी कोणते, समाजवादी कोणते, उदारमतवादी कोणते, हे कसं लक्षात ठेवायचं, हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा आर्थिक तत्वे, राजकीय तत्वे, सामाजिक तत्वे, आंतरराष्ट्रीय तत्वे हे सुद्धा मी तुम्हाला वेगवेगळे करून दिलेले आहेत. हं बरं, नुसतं हे करून दिलं आहे का तर नाही, मी तुम्हाला हे पाठ कसं करायचं आहे ते पण सांगितलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ सोपा होईल बघायला आणि तुमचे उत्तरं पण लवकरात लवकर सुटतील. ठीक आहे, तर मग मी ह्या व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ शंभर टक्के बघा. तुम्हाला लगेच हा व्हिडिओ बघताना लगेच फरक जाणवेल की आपले उत्तरं किती सहजगत्या सुटत आहेत. ठीक आहे, तर बघा आजचं आपलं बरं सोर्स म्हणून मी काय वापरत आहे, आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं पुस्तक वापरत आहे, ज्याच्यात मुख्य परीक्षेचे प्रश्न दिलेले आहेत. आणि दुसरा एक सोर्स मी पूर्व परीक्षेसाठी वापरत आहे, आदरणीय महेश शिंदे सरांचं ज्ञानदीप अकॅडमीचं जे ॲनालिसिसचं पुस्तक आहे कम्बाईन पूर्व परीक्षेचं, ते मी पूर्व परीक्षेसाठी वापरत आहे. पण मी तुम्हाला काय म्हटलं, मी पूर्व आणि मुख्यचे दोन्ही प्रश्न सलग एकत्रच घेत आहे. का घेत आहे? कारण आदरणीय प्रवीण चोरमले सरांनी काय केलेलं आहे, कलम वाईज किंवा एका टॉपिक वाईज वेगवेगळे केलेले आहे. म्हणजे कलम चौवेचाळीसवर आलेले प्रश्न एका ठिकाणी, कलम पंचेचाळीसवर प्रश्न जे आले ते एका ठिकाणी, अशा पद्धतीने. आणि मग त्याच्यातच मी पूर्व परीक्षेचे प्रश्न आपले ॲड करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा कलम चौवेचाळीस बघा, कलम चौवेचाळीस कशाशी रिलेटेड आहे, समान नागरी कायदा. मी पुन्हा एकदा सांगते, आता मी एकदम प्लेन शिकवणार आहे. ज्या व्हिडिओमध्ये, ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये जे काही मी जीव तोडून सांगितलं आहे की हे असं आहे, हे इतकं सोपं आहे, कलम चौवेचाळीस सोपं आहे, पंचेचाळीस असा लक्षात ठेवा, हे असं करा, ते असं करा, हे मी आता इथे अजिबात कशावरच एम्फॅसिस करणार नाही, अगदी प्लेन शिकवणार आहे. म्हणून मी सारखे सांगते, तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला त्याचं गांभीर्यता जाणवेल की तो किती महत्त्वाचा आहे आणि तो बघून इकडे आल्यावर आपल्याला गोष्टी किती सोप्या होतात. ठीक आहे, बघा कलम चौवेचाळीस आहे समान नागरी कायदा, त्याच्यावर प्रश्न आलेला आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम राज्याला संपूर्ण प्रदेशात समान नागरी कायदा प्रदान करण्याचे निर्देश देते, तर कलम चौवेचाळीस. ठीक आहे, तर आता आता कलम एकोणावीस तर मूलभूत हक्कांशी संबंधित आहे, कलम एक्कावन्न आंतरराष्ट्रीय शांतता जे मूलभूत कर्तव्य आहे एक्कावन्न त्याच्याशी, कलम चाळीस जे आहे ग्रामपंचायतीचे संघटन याच्याशी रिलेटेड आहे. चारही मी तुम्हाला सांगितलेले आहेत. बघा स्पष्टीकरण काय दिलं आहे. समान नागरी कायदा भारतीय राज्यघटनेतील कलम चौवेचाळीसनुसार संपूर्ण देशात समान नागरी कायदा लागू करण्याची तरतूद आहे. समान नागरी कायदा म्हणजे कोणत्याही धर्मात भेदभाव न करता सर्व धर्मांसाठी नागरी कायदे सारखे असतील. धर्माचा विचार न करता सर्व नागरिकांसाठी विवाह, घटस्फोट, दत्तक वारसा दत्तक वारसा आणि उत्तराधिकारी यांसारख्या वैयक्तिक बाबीसाठी समान कायदा लागू होतो. भारतीय घटनाकारांनी भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्वांचे विवरण देताना कलम चौवेचाळीसच्या माध्यमातून अशी आशा व्यक्त केली होती की देशाच्या सर्व भागामध्ये समान नागरी संहिता लागू करण्यासाठी प्रयत्न केले जातील. पण सध्या देशात हा कायदा लागू नाही. वेगवेगळ्या धर्मातील लोकांसाठी त्यांच्या धर्मानुसार वैयक्तिक कायदे लागू होतात. हिंदूंसाठी हिंदू कोड बिल तर मुस्लिमांसाठी शरिया कायदा लागू आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा जो कलम चौवेचाळीसशी संबंधित आहे. प्रश्न काय आहे? संपूर्ण भारताच्या भूमीवर नागरिकात समान नागरी संहिता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले जावेत असे घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे राज्याच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वात म्हटले आहे? तर कलम चौवेचाळीसमध्ये. ठीक आहे, कलम आता ढळढळीत आता मी तुम्हाला एक सांगते की मार्गदर्शक तत्व काही येत नसेल ना कधी कच खायची नाही बरं का, आपल्याला हे येत नाही, आपल्याला ते येत नाही. कधी कधी आहे ना शांत डोकं ठेवून आहे ना उत्तरं टॅकल करायला प्रयत्न करायचा. आता मला एक सांगा, कोणाला काहीच माहिती नसेल पण थोडाफार अभ्यास झाला असेल की मूलभूत कर्तव्यांचं कलम काय आहे, नंतर मार्गदर्शक तत्वांचे कलम कुठून कुठपर्यंत आहे, नंतर मूलभूत हक्कांचे कलम कुठपर्यंत आहे. ठीक आहे, बारा ते पस्तीस मूलभूत हक्कांचे आहे. आता इथे जर प्रश्न वाचला तर इथे काय लिहिलं आहे, राज्याच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वात, म्हणजे मार्गदर्शक तत्व ॲटलिस्ट ज्यांना माहिती आहे, मूलभूत हक्क ज्यांना माहिती आहे ते काय करतील, कलम पंचवीस आणि तीस लगेच एलिमिनेट करतील, भले त्यांना समान नागरिक कायद्याचं कलम माहिती का नसे ना. ठीक आहे, कळतंय ना. मग हे दोन करतील आणि मग उरतात हे दोन, म्हणजे ॲटलिस्ट ती व्यक्ती उत्तराच्या जवळ तर येते. तर अशा पद्धतीने अभ्यास झालेला जरी नसेल ना तरी डोकं शांत ठेवायचं आणि उत्तर टॅकल करायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, पुढे बघा, आता इथे आहे कलम चौवेचाळीस हे उत्तर. आता कलम पंचवीस बघा, सतसत विवेक बुद्धीचे आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य. कलम तीस, शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याक वर्गाचा हक्क. कलम चौवेचाळीस नागरिकांसाठी समान नागरिक कायदा आणि कलम अठ्ठेचाळीस गोहत्या प्रतिबंध व त्यांची पैदास सुधारणे आणि कृषी व पशुसंवर्धन आधुनिक व शास्त्रीय पद्धतीने करण्यासाठी प्रयत्नशील राहणे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं की कलम अठ्ठेचाळीस कशा पद्धतीने दोन ठिकाणी लक्षात ठेवणार हे बघा.
की कलम अठ्ठेचाळीस जे आहे ते तुम्ही गांधीवादी तत्वामध्ये पण लक्षात ठेवायचं आणि उदारमतवादी बौद्धिक तत्वामध्ये पण लक्षात ठेवायचं. गांधीवादी तत्वामध्ये काय म्हणून लक्षात ठेवायचं? गाई व इतर जनावरांच्या कत्तलीस मनाई, हे झालं गांधीवादी तत्व. आणि उदारमतवादी बौद्धिक तत्वामध्ये काय येईल? कृषी व पशुसंवर्धन यांचे आधुनिक व शास्त्रीय पद्धतीने संघटन. ठीक आहे, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता आपण बघूया पुढचा प्रश्न विचारला आहे, अयोग्य कथन ओळखा. एस टी आय मुख्य दोन हजार एकोणावीसला हा प्रश्न विचारलेला आहे. अयोग्य कथन विचारलं आहे तर समान नागरिक, पहिलं स्टेटमेंट आहे, समान नागरिक कायदा ही लोकशाही यशस्वी कार्यरत राहण्याची आवश्यक पूर्व अट आहे. समान नागरिक कायदा हा जाग जागतिकीकरणाच्या विश्वामधून धार्मिक राजकारण पुसून टाकेल. समान नागरिक कायदा हा जागतिकीकरणाच्या विश्वामधून धार्मिक राजकारण पुसून टाकेल. तिसरं विधान आहे, समान नागरिक कायदा हा अल्पसंख्याकांचे धार्मिक अधिकार नष्ट करेल आणि समान नागरिक कायदा हा धार्मिक विचारधारेवर आधारित विसंगती दूर करून राष्ट्रीय एकात्मतेस मदत करेल. आता मला एक सांगा, हा प्रश्न वाचल्यावर कोणाचंही हे उत्तर चुकायला पाहिजे का? मला सांगा बरं. काहीही स्टेटमेंट जरी माहिती नसेल तरी ॲटलिस्ट एवढं तर कळतं ना, हे स्टेटमेंट ढळढळीत समान नागरिक कायदा म्हटले अल्पसंख्याकांचे धार्मिक अधिकार का नष्ट करेल, बरोबर? तर हे उत्तर आहे, भले बाकीच्यांचे तुम्हाला अर्थ ना कळू दे. ठीक आहे, आपण आता स्पष्टीकरण बघूया. बघा स्पष्टीकरण काय, इंग्रजी राजवटीपासून भारत देशातले कुटुंब कायदे थिजल्यासारखे झाले होते. हे सर्व वैयक्तिक कायदे केवळ धर्मावर आधारित होते म्हणून आक्षेपार्ह नव्हते, तर त्या सर्व कायद्यांवर पुरुष प्रधान व्यवस्थेचा प्रभाव होता आणि स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या तरतुदी यात होत्या, हा मुख्य आक्षेप होता. कळालं? या कायद्यांचे आधुनिकीकरण करणे घटनाकारांना आवश्यक वाटले. राज्यघटनेत समतेचा अधिकार सर्वांना देण्यात आला आणि धर्म, जात व लिंग यांसारख्या जन्माधिष्ठित कारणांवरून व्यक्ती व्यक्तीत पक्षपात होऊ नये, शासनाने व कायद्याने तो करू नये असे सांगितले गेले. ठीक आहे. मात्र हे कायदे बदलण्याकरता जनमानस बदलावे लागणार होते, म्हणून राज्यघटनेने मार्गदर्शक तत्वांच्या यादीत ही तरतूद समाविष्ट केली आहे. बघा क्वेश्चन पॅटर्नमध्ये सरांनी काय लिहिलं आहे, हा प्रश्न पूर्णतः लॉजिकवर आधारित आहे. तसेच तुम्हाला एखादी संकल्पना पूर्णतः समजली आहे का यासाठी असे ॲनालिटिकल प्रश्न तयार केले जातील. या व्यतिरिक्त धर्मनिरपेक्षता बाबत अशीच विधाने विचारले जाऊ शकतील. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया.
बघा, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेतील कलम हे समान नागरी कायद्याच्या संदर्भात आहे? हां, आहे विचारलं आहे. टॅक्स असिस्टंट मेन्सला दोन हजार सतराला हा प्रश्न आहे. तर कलम चौवेचाळीस हे त्याचं उत्तर येतं, बरोबर. बा आपण बाकीचे बघून घेऊ. आता बघा, कलम बत्तीस, कलम चाळीस, कलम एक्कावन्न. कलम चाळीस तर आपल्याला माहिती आहे, ग्रामपंचायतीचे संघटन सगळं वाचून घेऊ चला. कलम चौवेचाळीस नागरिकांना एकरूप नागरिक संहिता, नागरी संहिता, समान नागरिक कायदा. कलम चाळीस ग्रामपंचायतीचे संघटन. कलम एक्कावन्न आंतरराष्ट्रीय शांतता व सु सुरक्षा यांचे संवर्धन करणे. बघा, कलम बत्तीस घटनात्मक संरक्षणाचा हक्क. आंबेडकरांनी या कलमास घटनेचा आत्मा आहे, हृदयस्थानी आहे, हे कलम नसल्यास घटना शून्यवत होईल असे म्हटले आहे. ठीक आहे, बघा त्याच कलम चौवेचाळीसवर पुढचा प्रश्न बघा. टोटल सात प्रश्न विचारले गेले आहेत. हां, कलम चौवेचाळीसवर कोणत्या कलमान्वये भारत देशात सर्वत्र समान नागरी कायद्याच्या निर्मितीचा प्रयत्न करेल? कोणत्या कलमान्वये भारत देशात सर्वत्र समान नागरी कायद्याच्या निर्मितीचा प्रयत्न करेल? त्याचं उत्तर आहे कलम चौवेचाळीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात समान नागरी कायद्याची तरतूद आहे? उत्तर आहे चौवेचाळीस. ठीक आहे, पुढे बघा, एकरूप नागरी संहिता, युनिफॉर्म सिव्हिल कोड काय म्हटलंय त्याच्यात? एकरूप नागरी संहिता म्हणजे सर्व समाजासाठी एकच कायदा संहिता असणे. भारतीय घटनेने कलम चौवेचाळीसनुसार राज्यसंस्थेवर एकरूप नागरी संहिता तयार करण्याचे कर्तव्य टाकले आहे, परंतु विविध धार्मिक समुदायाच्या विरोधामुळे ते अस्तित्वात येऊ शकला नाही. गोवा एकमेव राज्य आहे ज्याने एकरूप नागरी संहिता स्वीकारली आहे. आणि सध्या करंटमध्ये कोणतं स्टेट आहे? उत्तराखंड, बरोबर. हे पण लक्षात ठेवा. हं, गोवा एकमेव राज्य आहे ज्याने एकरूप नागरी संहिता स्वीकारली आहे. गोवा राज्याने Portuguese civil code eighteen sixty seven स्वीकारल्याने हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन इत्यादींना विवाह, घटस्फोट, वारसा हक्क याबाबत हीच संहिता लागू होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा सात नंबरचा. खाली दिलेल्या खाली दिलेल्या राज्याच्या धोरण निर्देशक तत्वांपैकी कोणते किंवा कोणती तत्व किंवा तत्वे अंमलात आले किंवा आली नाहीत? हं बघा, वाचून घ्या. आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचा पुरस्कार, ग्रामपंचायतीची स्थापना, नागरिकांसाठी समान नागरिक कायदा, कार्यकारी मंडळापासून मंडळाची न्यायमंडळापासून फारकत. ठीक आहे, तर ड तर लागू आहे आपल्याकडे, ग्रामपंचायतीची स्थापना पण आहे, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचा पुरस्कार पण आपण केला आहे. काय नाही केलेलं आहे अंमलात, काय नाही आलेलं आहे? तर नागरी समान नागरिकांसाठी समान नागरी कायदा. ठीक आहे, उत्तर काय आहे? फक्त क.
बघा, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचा पुरस्कार कलम पन्नास, ग्रामपंचायतीची स्थापना कलम चाळीस, कार्यकारी मंडळ मंडळाची न्यायमंडळापासून फारकत कलम पन्नास. एक मिनिट, इथे आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचा पुरस्कार हे कलम एक्कावन्न आहे, इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे. आणि कार्यकारी मंडळाची न्यायमंडळापासून फारकत हे कलम पन्नास आहे. राज्याच्या धोरण निर्देशक तत्वे अंमलात आली आहेत, ही जी तीन आहेत ती. ठीक आहे, पुढे बघा, एक दोन मिनिट. पुढे काय म्हटलंय, कलम चौवेचाळीस नागरिकांसाठी समान नागरिक कायदा हे तत्व अंमलात आले नाही. संसद कायदा करून त्यांची अंमलबजावणी करू शकते. एकोणावीसशे त्र्याण्णवच्या नाही ब्याण्णवच्या म्हणू शकतो आपण, ब्याण्णवच्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आला. ठीक आहे, आता आपण बघूया कलम सत्तेचाळीस संबंधित काय काय प्रश्न विचारलेले आहेत. हं? आता कलम सत्तेचाळीस पण मी तुम्हाला काय सांगितलं, दोन याच्यात येतं ते. हां, म्हणजे समाजवादी तत्वांमध्ये काय धारणा येते आणि गांधीवादीमध्ये काय येतं बघा. समाजवादीमध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, सत्तेचाळीसमध्ये जनतेचे पोषणमान, राहणीमान आणि सार्वजनिक आरोग्य उंचावणे. आणि गांधीवादी तत्वे म्हटले तर सत्तेचाळीसमध्ये काय, मादक व अंमली द्रव्यांवर प्रतिबंध. ठीक आहे, तर मग आपल्याला सत्तेचाळीस पण नीट लक्षात राहायला पाहिजे, कारण दोन तीन प्रश्न आलेले आहेत कलम सत्तेचाळीसवर. ठीक आहे, बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदान्वये सरकार नागरिकांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टीने अंमली पदार्थांच्या खरेदी विक्रीवर प्रतिबंध घालू शकते? तर काय आहे उत्तर, फक्त क म्हणजे अनुच्छेद सत्तेचाळीस. हा, पंचेचाळीस आपल्याला माहिती आहे, सहा वर्षाखालील बालकांसाठी आहे. अनुच्छेद शेहेचाळीस एस सी एस टींसाठी आहे. अनुच्छेद अठ्ठेचाळीस कृषी आणि पशुसंवर्धनासंबंधित आहे. आपण बघूया. बघा, सत्तेचाळीसमध्ये काय लिहिलं आहे, आरोग्याला घातक असलेले अंमली पदार्थ व पेय घेण्यावर बंदी घातलेली आहे. कलम एक्केचाळीस बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि अपंगत्व या परिस्थितीमध्ये कार्य, शिक्षण आणि सार्वजनिक मदत मिळवणाऱ्या हक्कांशी मिळवाय मिळव मिळण्याच्या हक्कांशी शाश्वती देणे. कलम चौवेचाळीस संपूर्ण देशात नागरिकांना समान नागरिक कायदा लागू करणे आणि एक्कावन्न आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांना चालना देणे. ठीक आहे, आता बघूया आपण पुढे मार्गदर्शक तत्वांच्या पुढचा प्रश्न वाचतीये. मार्गदर्शक तत्वांच्या प्रकरणातील कोणत्या कलमाने दारूबंदी करण्याचे निर्देश राज्यांना दिले आहेत? तर कलम सत्तेचाळीस. ठीक आहे, बघा पुढे आता तुम्हाला एक पुन्हा सांगते, हां, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, कशा पद्धतीने पाठ करता येईल, सगळ्यात सोपं कलम कोणते आहेत, अशा पद्धतीने मी थोडेफार का होईना तुम्हाला कलम लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायला लावला किंवा तुमच्या जवळ आणून ठेवले ते लक्षात राहण्यासाठी. तरी काही लक्षात राहत नसेल, मी तुम्हाला सारखं सारखं काय सांगते की घाबरायचं नाही, ठीक आहे. मी तुम्हाला हेच सांगते. आता समजा हा प्रश्न आला, हं, तर बघा एवढं तर एवढा अभ्यास करून हळूहळू एवढं तर कळायला लागतं ना की मार्गदर्शक तत्वांमध्ये जे शेवटचं कलम आहे ते आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेशी संबंधित आहे, कलम एक्कावन्न, हे इथेच एलिमिनेट होतं. कलम चौवेचाळीस समान नागरिक कायद्याशी संबंधित आहे. राहिले एक्केचाळीस आणि सत्तेचाळीस, याच्यातलं एखादं तर माहिती असेल, मग इलिमिनेट करून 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 त्या उत्तरापर्यंत पोहोचायचं, ठीक आहे. म्हणून मग माझं म्हणणं एवढंच आहे की सगळ्या कलमांशी तोंड ओळख राहू द्या, जरी सगळे पाठ नाही ना झाले, ऑप्शनमध्ये आपल्याला माहीत असणारे एखादे दोन आले की ते ऑप्शन एलिमिनेट व्हायला मदत होते, ठीक आहे. बघा तिसरा प्रश्न आहे, मार्गदर्शक तत्वांच्या प्रकरणातील कोणते कलम मादक पेयांच्या सेवनावर बंदी घालण्याशी संबंधित आहे? कलम सत्तेचाळीस, ठीक आहे. आता इथे पण कलम एक्केचाळीस दिले ऑप्शनमध्ये, इकडे चौवेचाळीस इकडे अडोतीस दिले. बघा एक्केचाळीस आपण पुन्हा बघून घेऊ काय आहे. बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि अपंगत्व या परिस्थितीमध्ये कार्य, शिक्षण आणि सार्वजनिक मदत मिळवण्याच्या हक्कांशी शाश्वती देणे. एकदा आपण कलम एक्केचाळीस बघून घेऊ. हे बघा इथे दिलेलं आहे कामाचा, शिक्षणाचा व सार्वजनिक सहाय्याचा हक्क, हे कलम एक्केचाळीस आहे. आता हा जो इथे चार्ट दिलेला आहे बघा, आता पूर्ण तर नाही दाखवू शकत मी तुम्हाला, तुम्हाला समजा ॲक्च्युली मी जे तुम्हाला याच्या आधी चार्ट दाखवले ते मी दोन तीन पुस्तकांचा आधार घेऊनच तयार केलेले आहे, त्यात ह्या चार्टचा पण मी आधार घेतलेला आहे. तरी तुम्हाला समजा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर मी झूम आउट करते, दोन मिनिट थांबा. नाही होते झूम आउट केलं तरी पूर्ण चार्ट येत नाही आहे, मी फक्त तुम्हाला दाखवून देते. हे बघा अशा पद्धतीने तो चार्ट आहे, तुम्हाला जर कोणाला वाचायचा असेल तर तुम्ही वाचू शकता. आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नांकडे. आता पुढचं कलम आहे पन्नास. कलम पन्नासशी रिलेटेड काय काय प्रश्न विचारले बघा. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते अनुच्छेद राज्याच्या सार्वजनिक सेवांमध्ये न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून कोणाला न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते? त्याचं उत्तर आहे कलम पन्नास. ठीक आहे, बघा पुढे आता इथे पण बघा सोपं आहे इलिमिनेट व्हायला. कोणाला कलम पन्नास माहिती नसेल पण मार्गदर्शक तत्वात कोणकोणते कलम कुठून कुठपर्यंत येतात ते जरी माहिती असेल तरी अठ्ठावन्न कट होतं, बावन्न कट होतं, चौवेचाळीस जगजाहीर सगळ्यांना माहिती असतं, समान नागरी कायदा उरला पन्नास, अशा पद्धतीने उत्तरापर्यंत पोहोचायचं. बघा पुढचा प्रश्न, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वांमधील खालीलपैकी कोणते कलम हे न्याय यंत्रणा कार्यकारी विभागापासून पृथक ठेवण्यासंबंधी आहे? कलम पन्नास. ठीक आहे, आता काय केलंय, फक्त वाक्यरचना बदलली, बाकी जास्त काहीही केलेलं नाही आहे. ठीक आहे, बघा कलम पन्नास त्यांनी दिलेलं आहे की बरं एक प्रश्न राहिला आहे आपला, बघा पुन्हा तीस तीन नंबरचा प्रश्न, कार्यकारी मंडळ आणि न्यायालय यांच्यातील विभाजन पुढीलपैकी कशामुळे झाले आहे? तर मार्गदर्शक तत्वांमुळे झालेले आहे. कलम पन्नास बघा, घटनेतील मार्गदर्शक तत्वातील कलम पन्नासनुसार कार्यकारी मंडळ आणि न्यायालय यांच्यातील विभाजन सांगितलेले आहे. ठीक आहे, आता आपण कलम एक्कावन्न बघून घेऊया. ठीक आहे, बघा कलम एक्कावन्न, आंतरराष्ट्रीय संबंधातील वर्तनाबाबत खालीलपैकी कोणत्या मार्गदर्शक तत्वांचा समावेश राज्यघटनेत झालेला नाही? पुन्हा वाचते, आंतरराष्ट्रीय संबंधातील वर्तनाबाबत खालीलपैकी कोणत्या मार्गदर्शक तत्वांचा समावेश राज्यघटनेत झालेला नाही? आपण चारही ऑप्शन वाचू. राष्ट्रराष्ट्रांमध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्वक संबंध राखण्यासाठी कार्य करणे, आंतरराष्ट्रीय कायदा आणि तह यातील कर्तव्याचा मान राखणे, नंतर आंतरराष्ट्रीय तंटे लवादामार्फत मिटवण्यास प्रोत्साहन देणे आणि निशस्त्रीकरणासाठी कार्य करणे. तर उत्तर आहे चार नंबरचं, निशस्त्रीकरणासाठी कार्य करणे. बघा कलम एक्कावन्न यामध्ये राज्य हे आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता अबाधित राखणे, राष्ट्रराष्ट्रात न्याय आणि सन्मानपूर्ण परस्पर संबंध टिकून ठेवणे, आंतरराष्ट्रीय कायदा ऑब्लिक करार याविषयी आदरभाव वाढवणे, आंतरराष्ट्रीय विवादाची वाटाघाटीच्या शांततामय मार्गाने सोडवणूक करण्यासाठी प्रयत्नशील राहतील. पुन्हा वाचते, आंतरराष्ट्रीय विवादाची वाटाघाटीच्या शांततामय मार्गाने सोडवणूक करण्यासाठी प्रयत्नशील राहतील, या बाबींचा समावेश करण्यात आला आहे. ठीक आहे, बघा पुढे दुसरा प्रश्न काय विचारला आहे कलम एक्कावन्न संबंधित. राज्यघटनेच्या अनुच्छेद एक्कावन्नमध्ये म्हटले आहे की राज्य हे डॅश डॅश यासाठी प्रयत्नशील राहील. कशासाठी? तर बघा आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेचे संवर्धन करणे, दुसरं शांततापूर्वक सहअस्तित्वास प्रोत्साहन देणे, तिसरं ऑप्शन तिसरं स्टेटमेंट आहे राष्ट्रराष्ट्रांमध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्वक संबंध राखणे, चौथं आहे आंतरराष्ट्रीय तंटे लवादाद्वारे मिटवण्यास प्रोत्साहन देणे. आता याच्यातलं उत्तर काय आहे की अ, क आणि ड, म्हणजे अ, क आणि ड हे हे त्याच्यात अंतर्भूत आहे. म्हणजे पुन्हा वाचते प्रश्न, राज्यघटनेच्या अनुच्छेद एकावन्नमध्ये म्हटले आहे की राज्य हे डॅश डॅश यासाठी प्रयत्नशील राहील. मग ह्या तिघांसाठी प्रयत्नशील राहील. शांततापूर्वक सह अस्तित्व प्रो प्रोत्साहन देणे हे त्याच्यात अंतर्भूत येत नाही. ठीक आहे, बघा आता याच्यावर जो पूर्व परीक्षेला जो प्रश्न कलम एकावन्नवर येऊन गेलेला आहे आपण तो बघूया. बघा, पूर्व परीक्षेला कलम एकावन्नवर काय प्रश्न विचारला आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे? कम्बाईन पूर्वपरीक्षा दोन हजार सतराला विचारलेला आहे. तर उत्तर आहे राज्याची मार्गदर्शक तत्वे. ठीक आहे, आता आपण हां ठीक आहे, आपलं हे झालेलं आहे. आता कलम एकावन्न आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता पुढे आहे एकत्रित म्हणून टॉपिक दिलेला आहे. ठीक आहे, एकत्रितमध्ये आपल्याला बरेच प्रश्न बघायचे आहे. ठीक आहे, एकूण आपल्याला प्रश्न छप्पन्न बघायचे आहे मार्गदर्शक तत्वांवर, त्याही पलीकडे आहेत पण स्टेप बाय स्टेप जाऊया. पण मेन आपल्याला छप्पन्न प्रश्न आहे पूर्व परीक्षेचे दहा आणि मुख्य परीक्षेचे शेहेचाळीस. ठीक आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करूया. ठीक आहे, धन्यवाद.